असणारा शिवपुराण काय, शिवपुराणाचं जे कथानक आहे, या असणाऱ्या भगवान शंकर आणि पार्वती मातेच्या उदरी असणाऱ्या कार्तिक स्वामीची सुद्धा उत्पत्ती शाहिरांना केलेली आहे. आणि म्हणून जाता जाता कार्तिक स्वामीची उत्पत्ती झाली कशासाठी हे कारण फार महत्वाचं आहे. शाहिरांचा सवाल आहे, असणाऱ्या कार्तिक स्वामीला 6 शिर 12 हात आणि 2च पाय, नेमके कोणत्या कारणाने, बरोबर ना? शिर 6, हात 12 आणि पाय 2, याला कारण नेमकं काय? शायरांच्या सवालाचं उत्तर सुद्धा होणार आहे. पण असणाऱ्या या कार्तिक स्वामीचा विषय थोडा मुळापासून पाहू. नेमकं कथानक काय म्हणतंय लक्षपूर्वक ऐका. आव सांब सदाशिव हर हर महादेव, नांदे कैलासी हो भोळा, हव कैलासी भोळा. अव त्याच्या सवे पार्वती चित्त विलास वेल्हाळा. अव त्याच्या सवे पार्वती चित्त विलास वेल्हाळा. अव दोघे जण नांदती पंडिता त्या कैलासावर बोला, अव कैलासी बोला. अव अव कामज्वराने तेव्हा पुढील प्रकार काय झाला? अव वीर्यदान केले पार्वतीनं ऐका अग्नीला, अव ऐका अग्नीला. अव त्याही वीर्य पुनः पंडिता स्वामी आला जन्मा. अव त्याही वीर्य पुनः कार्तिक स्वामी जन्माला.
या कार्तिक स्वामीचं जे वीर्य असणाऱ्या पार्वतीनं अग्नीला दान केलं आणि असणाऱ्या अग्नीला गर्भ राहिला. या अग्नीला जे गर्भ राहिला, पुरुषापासून पुरुषाला गर्भ राहिल्याची पहिली नवल वार्ता घडल्या गेली. अग्नीला कुठं फिरता येणं, प्रयाग स्नानावर आलेले या सहा ऋषींच्या सहा धर्मपत्न्या, हा धर्मपत्न्या, सहा ऋषी पत्न्या नाही, सहा कृतिका त्या ठिकाणी कार्तिक स्नानाला आल्या होत्या. सहा कृतिका त्या ठिकाणी आल्यानंतर ज्या वेळेला स्नान करून बाहेर निघाल्या, अग्नीनं तो गर्भ त्या साही जणींच्या उदरामध्ये घातला. इथपर्यंत कथानक आपण शाहिरांच्या बारीमध्ये ऐकलं. आणि असणाऱ्या कार्तिक स्वामीला सहा शिरण 12 हात असण्याचं कारण इथंच आहे. या असणाऱ्या कार्तिक स्वामीचा मूळ अंश जो आहे तो भगवान शंकरापासूनचा आहे, वीर्य भगवान शंकराचं. पण या कार्तिक स्वामीला माता मात्र मिळाल्या किती? सहा. या सहा मातेंची ही प्रतीक म्हणून असणाऱ्या या कार्तिक स्वामीला सहा शिरा आणि 12 हात, कारण त्या सहा कृतिकांच्या उदरी तो गर्भ वाढलेला आहे. पुढे ज्या वेळेला तो गर्भ विहिरीमध्ये टाकला तो ब्रह्मदेवाच्या कृपेनं सांधला गेला. मूळचं कारण त्याला सहा शिरा आणि असणारे 12 हात असण्याचं कारण या सहा माता होत्या. आणि म्हणून जात असताना शाहिरांना याच ठिकाणी पुढील कथानकामधला प्रश्न सुद्धा याच ठिकाणी आहे. एकच प्रश्न, एकच पहिला प्रश्न विचारणार आहे आणि मग पुढचं कथानक करणार आहे. पण प्रश्न नेमका कसा आहे लक्षपूर्वक ऐका. सहा शिरांचा आला जन्माला, आला जन्माला, आला जन्माला, जन्माला. शिवपुत्र पराक्रमी बोला, पराक्रमी बोला, पराक्रमी बोला, बोला.
पराक्रमी बोला बोला, पराक्रमी बोला बोला.
सहा शिरांचा शिवपुत्र पराक्रमी जन्माला आला. पण इथं मेख आणि प्रश्न कशा पद्धतीचा आहे? सहा शिरांची नवमी आज, पुष्प तुम्हाला वयाला, पुष्प तुम्हाला वयाला. जागच्या जागेवर प्रश्न. सहा मातेमुळे असणाऱ्या या कार्तिक स्वामीला सहा शिर 12 पाय 12 हात लाभले. पण जी शिर आहे कार्तिक स्वामीची, नवे नवे या असणाऱ्या शंकराची जी शिर आहे, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, भगवान शंकराच्या आरतीमध्ये म्हटलं जातं. या भगवान शंकराला पाच शिर पाच दिशेला तोंड करून त्यांना वेगवेगळी नावं आहेत. ज्याप्रमाणे या असणाऱ्या भगवान शंकराच्या शिरांना नाव आहे, त्याचप्रमाणे असणाऱ्या कार्तिक स्वामीच्या शिरांना सुद्धा सहा वेगवेगळी नावं आहेत. आणि म्हणून जात असताना शाहिरांना माझा एकच प्रश्न आहे, पण या कार्तिक स्वामीचा जन्म नेमका झाला कोणत्या कारणाने? लक्षपूर्वक ऐका. हव वज्रंगाचा न पुत्र, हव पुत्र तारकासुर मातला, हवा असुर मातला. अव शिवपुत्रापासून मृत्यू हा मागता झाला. अव शिवपुत्रापासून मृत्यू हा मागता झाला. हे दैत्य अतिशय हुशार होते. ज्या ज्या वेळी असणाऱ्या या दैत्यांना तपाचरणा केली, त्या त्या वेळेला ज्या ज्या वेळेला यांनी वरदान मागून घेतली, मार्मिक अशी वरदान मागून घेतली. वज्रांग नावाच्या दैत्याचा मुलगा ज्या वेळेला हा तारकासूर जन्माला आला आणि या तारकासुरानं तपश्चर्या केली ब्रह्मदेवाकडून असणाऱ्या भगवान शंकराला जो पुत्र होईल हे वरदान मागितलं कधी? ज्या वेळेला भगवान शंकराचा आणि आदिमाया शक्तीचा विवाह सुद्धा झालेला नव्हता. दाक्षायणीच्या शरीराचे तुकडे असणाऱ्या भगवान विष्णून सुदर्शन चक्रानं करून टाकले होते. आणि भगवान शंकर या मधल्या काळामध्ये ज्या वेळेला दिगंबर वृत्तीनं उद्विग्न मनोवृत्तीनं ज्या वेळेला असणाऱ्या कैलास पर्वतावरती निरांजन वनामध्ये ज्या वेळेला भगवान शंकर तपश्चरण करीत होते त्या वेळेला या असणाऱ्या तारकासुरानं वर मागून घेतला, कारण त्याचा असा मनाचा असा पक्का निग्रह झाला की भगवान शंकराची पत्नी गेली आणि आता भगवान शंकर काही दुसरा विवाह करणार नाही, म्हणजे भगवान शंकराच्या पोटी पुत्र जन्माला येणार नाही आणि तो मला मारणार नाही. म्हणून असणाऱ्या या तारकासुरानं अशा पद्धतीचं वरदान असणाऱ्या या ब्रह्मदेवाकडून मागून घेतलं. पुढे नेमका प्रकार कशा पद्धतीचा झाला लक्षपूर्वक ऐका. वर मिळताना तेव्हा दैत्य हा फार मातला, हाव फार मातला. आव त्याचा मात पाहून देव विचार करते मनाला, हव मात त्याचा पाहून विचार करते मनाला. या असणाऱ्या तारकासुराचा अत्याचार पाहून देवांनी विचार केला आणि असणाऱ्या भगवान शंकराचा विवाह प्रसंग घडवून आणला. कथानक पुढे गेलेला आहे. भगवान शंकराचा कथा विवाह प्रसंग घडवून आणला. योगायोगानं असणाऱ्या या कार्तिक स्वामीची उत्पत्ती झाली. कार्तिक स्वामी कुमार रूपात आल्यानंतर, मूळ नाव कार्तिक स्वामीचं कुमार आहे, पण किशोर वयात आल्यानंतर या सर्व देवांनी विचार केला आणि या तारकासुराच्या नगरीवर हल्ला केलेला आहे. आणि म्हणून जात असताना रणसंग्राम कशा पद्धतीने झाला लक्षपूर्वक ऐका. अव देव दैत्याचा संग्राम चालला, ऐका दाखला, अव ऐका दाखला. अव वीरभद्र तो जाऊन भिडला तारकासुराला. अव काही केलं ना दैत्य तेव्हा ऐकेना वीरभद्राला, अव वीरभद्राला. अव त्याचे हाल पाहून तयावर नंदी चालून गेला.
अव त्याची हाल पाहून तयावर नंदी चालून गेला. तो दैत्य फार मातला, फार मातला हाजीर दाजीजी, फार मातला हाजीर दाजीजी. रणांगणात ऐके ना कोणाला, ऐके कोणाला हाजीर दाजी, ऐके कोणाला हाजीर दाजी. रणात ऐके ना कोणाला, ऐके ना कोणाला हाजीर दाजीजी, ऐके ना कोणाला हाजीर दाजीजी. कार्तिक स्वामीनं विचार केला, विचार केला हाजीर दाजीजी, विचार केला हाजीर दाजीजी. कार्तिक स्वामीनं विचार केला, विचार केला, विचार केला हाजीर दाजीजी, विचार केला हाजीर दाजीजी. निस्पात केला दैत्याला, केला दैत्याला हाजीर दाजीजी, केला दैत्याला हाजीर दाजीजी. निस्पात करी दैत्याचा, करी दैत्याचा हाजीर दाजीजी, करी दैत्याचा हाजीर दाजीजी. अवशिरच्छेदान केला दैत्याचा, करून सैन्य गोळा ग, करून सैन्य गोळा. अव त्याच्या संगे पार्वती नांदे चित्त विलास वेल्हाळा.
असणार मूळ कारण जे असणारे या कार्तिक स्वामीच्या जन्माचं होतं, तारकासूर नावाच्या दैत्याला मारण्यासाठी रणसंग्रामामध्ये असणाऱ्या या तारकासुराला कार्तिक स्वामीनं निष्पात त्या दैत्याचा केलेला आहे. आणि असणारे हे कार्तिक स्वामी पुनश्च त्या ठिकाणी माघारी आलेले आहेत आणि कैलास पर्वतावरती नांदू लागले. योगायोगानं एका ठिकाणी असं सांगितलं गेलेलं आहे की हे कार्तिक स्वामी पाठीमागे आल्यानंतर ज्या वेळेला पुढचा लग्नाचा विषय निघाला आणि या असणाऱ्या कार्तिक स्वामीनं पार्वतीला विचारलं, म्हटला लग्न म्हणजे काय, बायको म्हणजे काय? या आदिमाया शक्तीने त्याला उत्तर दिलं, बायको. कार्तिक स्वामीला विचारलं होतं बायको कशी असते? या असणाऱ्या आदिमाया शक्तीनं सांगितलं बायको माझ्यासारखी असते. माझ्यासारखी असते म्हटल्यानंतर या कार्तिक स्वामीनं मनात विचार केला, म्हटला जिथून उत्पत्ती झाली पुनश्च परत त्याच जागेवर जायचं म्हणजे आपल्यासारखं मूर्ख कोणी नाही, परत त्याच जागेवर जायचं, कारण माता काय आणि इतर कोणी काय. हे कार्तिक स्वामी म्हटला मला लग्नच करायचं नाही, निघून गेला. कथानक अशा पद्धतीचं एका ठिकाणी आले, पण आपल्याला जायचंय दुसऱ्या बाजूनं, कारण असणारे या ठिकाणी पुढचा जो विषय आहे, कारण आता कार्तिक स्वामींचा जन्म झाल्यानंतर त्यांचा धाकटा भाऊ गणेश या असणाऱ्या गजानन गणपतीचा जन्म झाला पाहिजे, म्हणून नेमकं कथानक कशा पद्धतीचं लक्षपूर्वक ऐका.